आजच्या डिजिटल युगात आपल्या डेली लाईफचा भाग असणारे इमोजी आपल्या सगळ्यांच्याच अगदी जवळचे आहेत. सोशल मीडियावर आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी आपण शब्दांऐवजी याच इमोजींचा वापर करतो. दरवर्षी 17 जुलै हा दिवस जागतिक इमोजी दिवस म्हणून साजरा केला जातो. मात्र तुम्हाला या इमोजींचा इतिहास काय आहे ते माहिती आहे का? तर ऐका. इमोजींचा शोध जपानमध्ये लागल्याचं सांगितलं जातं. जगातील पहिला इमोजी हा एका टेलिकॉम कंपनीसाठी 1998 मध्ये शिगेताका कुरिता या अभियंत्याने तयार केला होता. युनिकोड मानक म्हणून इमोजी आणि त्यांचे डिझाईन सॉफ्टवेअरमध्ये नोंदणी करणाऱ्या इमोजीपीडियाचे संस्थापक जेरेमी बर्गे यांनी 2014 पासून Emoji Day साजरा करण्याला सुरुवात केली. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे आपण दररोज सोशल मीडियावरती चॅटिंग करताना 5 अब्ज इतक्या प्रकारच्या इमोजींचा वापर करतो. तर तुमच्या भावना व्यक्त करण्यासाठी तुम्ही कोणत्या इमोजींचा सगळ्यात जास्त वापर करता ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा.